ऐन निवडणुकीच्या धामधुमीत नाशकात आज गुरुवारी सकाळपासून मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते माजी महापौर विनायक पांडे यांच्यासह यतीन वाघ, माजी नगरसेवक संजय चव्हाण आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक शाहू खैरे यांच्या पक्षप्रवेशाला आमदार देवयानी फरांदे यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जोरदार विरोध केला. या सर्व गोंधळात मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील हे देखील आपल्या समर्थक माजी नगरसेवकांसह भाजप कार्यालयात दाखल झाले आणि यानंतर या सगळ्यांचा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत नाट्यमयरित्या पक्षप्रवेश पार पडला.
मला वाटतं चांगलं आहे. सगळीकडे तुम्ही बघतात, सगळीकडे बघतात, राज्यभर बघतायत, देशभर बघतायत. प्रमुख पदाधिकारी पक्षाचे आहेत, त्यांना पक्षावर विश्वास आहे, देवेंद्रजीवर विश्वास आहे, मोदींवर विश्वास आहे, पक्षाच्या ध्येयधोरणावर विश्वास आहे आणि म्हणून ते पक्षाबरोबर येत आहेत. पक्षात घेऊ नये असं कुठे आहे? पक्षाचं धोरण असं असं नाही ते की बाहेरून कोणाला घेऊच नका, असं आमचं कुठे धोरण नाहीये. पण तिकीट देण्याच्या बाबतीमध्ये अजून कुठे निर्णय झालेला नाही. तिकीट त्याचा निर्णय होईल त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालणार आहेत. त्यावेळेला सगळ्यांनाच, पदाधिकारी असतील, प्रमुख आमदार असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊनच ते दिलं जाईल.
मुळात भाजपच्या
मी तेच म्हटलं आपल्याला की तुम्ही काळजी करू नका, कुठेही भांडणं होणार नाही. आम्ही सगळ्यांना बरोबर सांभाळून घेऊ आणि सगळ्यांना काही तिकीट देता येत याची कल्पना आपल्याला आहे. त्यामुळे सगळे निकष तपासूनच निवडून येण्याचे ते आम्ही तिकीट देणार आहोत. आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं, ते सगळ्यांना विचारलं गेलेलं आहे, वरिष्ठांशी सुद्धा बोललं गेलेलं आहे काल परवापासून आणि सगळ्यांना बोलून विश्वासात घेऊनच या ठिकाणी प्रवेश केला गेला. त्यांचा काही ठिकाणी विरोध आहे, त्या प्रभागामध्ये याला तिकीट द्यावं का त्याला द्यावं, पण अजून तिकिटाची प्रक्रिया कुठे आमची झालेली नाही. अजून आमची शिवसेनेची बोलणी सुद्धा सुरू आहेत, त्या बाबतीत वाटाघाटी झालेल्या नाहीत. अजून आमचे तिकीट या ठिकाणी वाटले गेलेले नाहीत आणि स्वतः मुख्यमंत्री महोदय नाशिकमध्ये या ठिकाणी लक्ष घालणार आहेत. त्यामुळे अजून तिकीट कुठे वाटले गेलेले नाहीत. फक्त पक्षामध्ये प्रवेश त्या सगळ्या लोकांचा या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांचा होतो. त्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची नाराजी असू शकते, कारण त्या त्या प्रभागात ते जुने कार्यकर्ते काम करणारे असतात. पण वर्षानुवर्षे आम्ही त्या प्रभागावर निवडून येत, आपल्या याची कल्पना आहे. ते ठराविक असे कार्यकर्ते आहेत की ते निवडून येत असतात, विरोधात राहू द्या का सत्तेत राहू द्या. त्यामुळे मग काही ठिकाणी तडजोड करावी लागते, एखाद दुसरा इकडचा तिकडचा घ्यावा लागतो. आणि म्हणून मला वाटतं ही सगळी पॉलिटिकल ऍडजस्टमेंट आहे, हे गणित आहे. पण निश्चित जुन्या कार्यकर्त्यावर सुद्धा अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेतो.
देवयानी.
प्रवेश केला म्हणजे तिकीट दिला असं नाहीये. आता एकाच प्रभागामध्ये आम्ही 7-8 लोकांना त्या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. पण सगळ्यांना कोणाला तिकीट वाटले का 8 लोकांना? मी त्यांना समजून सांगितलं की हा विषय आपल्याला मुख्यमंत्री महोदयांकडे, प्रदेशाध्यक्ष त्यांच्याकडे बोलता येईल. अजून सर्वांना विश्वासात घेऊनच तिकीट वाटप होणार आहे. आणि म्हणून त्यांचा थोडासा गैरसमज होता की तुम्ही तिकीट वाटप करता आहात. मला वाटतं वस्तुस्थिती तशी नाहीये. वरतून बावनकुळे साहेब त्यांच्याशी बोललेले आहे. अनेक ठिकाणी आम्ही पक्षामध्ये विरोधी पक्षांच्या अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी घेतोय, याची आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आणि त्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये नाराजी किंवा राग कार्यकर्ते व्यक्त करत असतात. पण मला खात्री आहे, गेल्या वेळी आपण बघितलं असेल आमचे 67 लोक निवडून आलेले होते, कधी आपण 10-12च्या वर गेलो नव्हतो. त्यावेळेला आपण अनेक लोक बाहेरून घेतलेले होते, पण नंतर त्यावेळेला काही आमदारांचा आमचा काहीतरी रोष पण होता, पण तो लगेच 2-3 दिवसात मावळतो. पुन्हा सगळे कामाला लागतील. आम्हाला काही करून म्हणजे कशा पद्धतीने, आणि मागच्या वेळेस आपण इतिहास पाहिला तर नाशिक शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला मानणारे मोठे मतदार आहेत, नागरिक आहेत.
देवेंद्रजींवर त्याचा विश्वास आहे, वरती मोदींवर विश्वास आहे आणि म्हणून याही वेळेला मला खात्री आहे की अत्यंत मोठा आकडा आम्ही या ठिकाणी गाठू. शिवसेनेची राष्ट्रवादीची आमची तर बोलणी सुरू आहे. <clears throat> आज उद्यामध्ये तो प्रश्न मार्गी लागेल आणि त्यानंतर आमच्या पक्षातलं जागा वाटप होईल, कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही. तोपर्यंत अजून कोणाचंही तिकीट आम्ही घोषित केलेलं नाही.
नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी माजी महापौर विनायक पांडे यांच्यासह यतीन वाघ, माजी नगरसेवक संजय चव्हाण आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक शाहू खैरे यांच्या पक्षप्रवेशाला जोरदार विरोध दर्शवला आहे. त्यांच्या समर्थकांनी भाजप कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडलाय. तर फरांदे यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर पोस्ट करत प्रभाग क्रमांक 13मध्ये होणाऱ्या आजच्या प्रवेशाला माझा स्पष्ट विरोध आहे. तसेच प्रस्थापितांच्या विरोधात ठामपणे लढा देणाऱ्या हिंदुत्ववादी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मी खंबीरपणे पाठीशी आहे. सदर विषयाबाबत निवडणूक प्रमुख म्हणून मला कोणतीही विचारणा करण्यात आलेली नाही असं म्हटलं आहे. त्यामुळे नाशिकमधील भाजपाची अंतर्गत खदखद चव्हाट्यावर आली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.